आपण पाहत आहात karadtodaynews.
कराडच्या सहापदरी उड्डाणपुलाच्या शेवटच्या पिलरसाठीचे पायलिंग आज पूर्ण करण्यात आले. शेवटच्या पिलरसाठीची खोदाई करून त्यात सिमेंट कॉन्क्रीट आज भरण्यात आले. डी पी जैन कंपनीच्या अधिकारी व इंजिनियर यांच्या उपस्थितीत कोल्हापूर नाक्यावर आज शेवटच्या पिलरसाठीचे काम पूर्णत्वास गेले. या पुलासाठी ब्याण्णव सिंगल पिलर उभारले जात आहेत. या पिलरसाठी चाळीस फूट खोल असे ब्याण्णव ठिकाणी पाचशे अठ्ठ्याण्णव होल मारण्यात आले आहेत, अर्थातच पायलिंग करण्यात आले आहे. एका पिलरसाठी सहा ते सात पाईल घेण्यात आले आहेत. सध्या पंचवीस पिलर पूर्णपणे उभे झाले आहेत, तर चाळीस ठिकाणी पिलर उभ उभे असून त्यावरती कॅप टाकले जाणार आहेत. अन्य ठिकाणी पिलर फाउंडेशनचे काम सुरू आहे. आठ एप्रिल दोन हजार तेवीस रोजी हॉटेल ग्रीन पार्क समोर पहिल्या पिलरसाठी पायलिंग करण्यात आले होते. सध्या दोन ठिकाणी तयार नऊ पिलरवर अठ्ठ्याण्णव सेगमेंट बसवण्यात आले आहेत. आज सकाळी कोल्हापूर नाक्यावर या डी पी जैन कंपनीचे अधिकारी व इंजिनियर आणि या पुलासाठी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत विधिवत शेवटच्या पिलरसाठीचे पायलिंग करण्यात आले.
नमस्कार. आज कराड फ्लाईओवर का, जैसे आप लोगों को पहले ही बताया हमने कि यहाँ पे बानवे पिलर हैं और पाँच सौ अट्ठानवे टोटल पाइल थी। हम लोगों ने पाइलिंग का काम अप्रैल महीने में स्टार्ट किया था और आज लास्ट पाइल है, जो लास्ट पाइल का हमने कंक्रीट चालू कर दिया है। और अप्रैल से लेकर दिसंबर तक जो हम लोगों ने काम किया है, इसमें छः पाइलिंग रिग हमने लगाई, डिफरेंट डिफरेंट पावर की मशीनें थी हमारी और hundred percent safety and quality के साथ हम लोगों ने इस काम को आज ख़त्म किया। लास्ट पाइल कंक्रीट चल रही है, विद इन वन आवर के अंदर में ये ख़त्म हो जाएगा। तो आज से हमारा पाइलिंग का काम ख़त्म, एक एक्टिविटी ख़त्म हो गई पाइलिंग की। एंड then आगे जो पाइल कैप और पियर पियर कैप और लॉन्चर भी हमारे दोनों लॉन्चर चालू हो गए हैं, तो अभी हम काम अपना कर रहे हैं। धन्यवाद।
नहीं, रहने दो, रहने दो.